मुंबईचा सागरी किनारा मार्ग हा Virar पर्यंत आणणार. सागरी किनारा मार्ग आणि लवकरच पूर्ण करणार. नरिमन पॉइंट ते Virar पस्तीस मिनिटात येता येणार. फडणवीसांचं पालघरवासियांना आश्वासन. सागरी किनारा मार्ग लवकरच पूर्ण करणार आणि अवघ्या काही मिनिटातच पस्तीस मिनिटांमध्ये पालघरवासियांना नरिमन पॉइंट ते Virar असा प्रवास करता येणार असं आश्वासन फडणवीसांनी दिलंय.
जो मुंबईचा Coastal Road आहे, हा कोस्टल रोडही आम्ही आता Virar पर्यंत आणतो आहोत. म्हणजे नरिमन पॉइंट पासून Virar पर्यंत केवळ पस्तीस ते चाळीस मिनिटात रस्त्याने येता येईल. मी स्वतः बांद्रा ते वर्सोवाचं काम सुरू केलं, वर्सोवा ते मढचं टेंडर निघालं, मढ ते उत्तनचं काम सुरू होत आहे आणि उत्तनपासनं Virar पर्यंत या ठिकाणी या रोड करता जपानमध्ये मी गेलो होतो.